मागच्या छत्तीस दिवसापासनं महसूल सेवक कोतवालांचं आंदोलन सुरू होतं. चतुर्थ श्रेणी द्यावी अशी मागणी होती, पण राज्यामध्ये चतुर्थ श्रेणी बंद करण्यात आली आहे, त्यामुळं ती मागणी पूर्ण होऊ शकत नाही. पण त्यांच्या ज्या बरोबरीच्या काही मागण्या आहेत याकरता सोळा तारखेला अकरा वाजता मुख्य सचिव, मी आणि वित्त विभाग, नियोजन विभाग, सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी आम्ही बसून आणि महसूल सेवकाचे एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी चर्चेला येणार आहे आणि त्यांचा जे काही प्रश्न मार्गी लावता येईल तो मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे.
महाविकास आघाडीच्या सर्व.
नव्या रेती धोरणाला चॅलेंज केलेलं आहे हायकोर्टामध्ये, अ, काय सांगणार?
नाही, त्यामध्ये चॅलेंज करण्याचा काही प्रश्न येत नाही. शेवटी आम्ही जे धोरण केलेलं आहे हे लोकांना रेती मिळण्याकरता आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तीन महिने रेती बंद होती, कारण एन जी टीचा काय नियम आहे की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिने आपण कुठलीही रेती स्टॉक करू शकत नाही, रेती उत्खनन करू शकत नाही, त्यामुळे तीन महिने रेती बंद होती. आता आम्हाला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पाचशेच्या वर रेती घाट या ठिकाणी लिलाव करण्याची प्रक्रिया करायची आहे.